बातमी आता क्रिकेट विश्वातून आहे. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दुसऱ्यांदा जिंकण्याची संधी आहे. आज भारत आणि दक्षिण आफ्रिका आमने सामने येतील. दोन हजार सात साली पहिल्यांदाच भारतानं टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला होता. टीम इंडिया तिसऱ्यांदा टी ट्वेंटी वर्ल्ड कप फायनलमध्ये पोहोचलाय. रोहित शर्माच्या नेतृत्वाखालील भारतीय संघ सलग दुसऱ्या दिवशी I C C I C सीच्या जागतिक स्पर्धेच्या अंतिम लढतीत खेळणार आहे. गेल्या वर्षी मायदेशात झालेल्या एकदिवसीय विश्वचषकात देखील भारतीय संघानं अंतिम फेरीचा टप्पा गाठला होता. तर ती स्पर्धा आणि आताची टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा यातील भारतीय संघाच्या कामगिरीत बरेच साम्य आहे. एक दिवसीय विश्वचषकात भारतानं आपले सर्व सामने जिंकताना चाहत्यांना जेतेपदाचं स्वप्नही दाखवलं होतं. मात्र ऑस्ट्रेलियाचा अंतिम अडथळा पार करण्यात भारतीय संघ अपयशी ठरला होता. टी ट्वेंटी विश्वचषकात पावसामुळे भारताचा कॅनडा विरुद्धचा साखळी सामना हा रद्द करावा लागला होता. मात्र त्या व्यतिरिक्त भारतानं आपले सर्व सामने जिंकत अंतिम फेरी गाठली आहे. त्यामुळे आता तरी भारतीय संघ आपली दशकभरापासूनची जेतेपदाची प्रतीक्षा संपवेल अशी चाहत्यांना आशा आहे.